नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण येत आहे. तर मला बऱ्याच जणांनी फोन केलं आणि विचारलं की सर, अग्निवीर भरतीबद्दल आम्हाला काहीतरी अपडेट सांगा. तर मित्रांनो, तर नमस्ते, मी तुम्हाला तोच व्हिडिओ त्या संदर्भातलाच घेऊन येत आहे. बघा मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय सांगणार आहे. तर प्रथमतः आर्मीमध्ये ज्या वॅकेन्सी असतात, म्हणजे समजा GDची असते, tradesman, soldier, technical, nursing, soldier, clerk, ह्या ज्या वॅकेन्सी असतात त्या वॅकेन्सीबद्दल क्वालिफिकेशन काय लागतं आणि याला लेखी परीक्षा काय असते, सगळं A to Z असं सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा. शेवटला मी तुम्हाला आणखी काहीतरी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर मित्रांनो या चॅनेलवर तुम्ही नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठी बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, तसेच हे व्हिडिओ जी मुलं भरती करणार आहेत यांच्यापर्यंत पोहोचावं म्हणून हा व्हिडिओ तुम्ही इन्स्टावर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर शेअरसुद्धा करायची कृपा करा. तर चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण आर्मीमध्ये जे असणारे वॅकेन्सी ते कुठल्या कुठल्या बघूया. प्रथम सोल्जर GD म्हणलं जातं, ट्रेडमन, परत टेक्निकल, नर्सिंग आणि क्लर्क या आर्मीच्या वॅकेन्स्या आता सुटत्यात. बघा, ह्याच्यामध्ये आपल्या अकॅडमीतली कमीत कमी 500+ मुलं 2012पासून आर्मीत भरती झाली. तशीच आपल्या अकॅडमीतली मुलं आर्मीमध्ये पॅरा रेजिमेंटला सुद्धा आपली 7 ते 8 पॅरा कमांडो आहेत, पॅराशूट SFला आपली मुलं आहेत. तर मित्रांनो, ही मुलं कशा पद्धतीनं तयार झाली तर आपल्या ह्या अकॅडमीचं खडतर परिश्रम घेऊनच तयार झाली. मित्रांनो, ही जी नवीन आता अग्निवीर योजना आली आहे, या अग्निवीर योजनेमध्ये आता मोदी सरकार अजून नवीन अपडेट करते. तर ही भरती कधी असते त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, ही जर मागल्या वेळेला मागल्या ज्या 2 अग्निवीर भरती झाल्या, म्हणजे ही आता झालेली तिसरी अग्निवीर भरती, या तिन्ही ज्या फेब्रुवारी 14 फेब्रुवारीच्या दरम्यान आपलं फॉर्म सुटायची मुदत असते. तर मित्रांनो लक्षात घ्या, या वर्षी सुद्धा तीच प्रोसेस असणार आहे. 14 फेब्रुवारीच्या दरम्यान आपलं फॉर्म सुटणार आहे. तर हे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचं असतं. हे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरल्यानंतर पुढं काय प्रोसेस करायची बघा. फॉर्म भरायला तुमची क्वालिफिकेशन महत्त्वाचं असतं. जे सोल्जर GD आहे, या सोल्जर GDला 10वी पास मुलांनो आणि 45% अधिक गुण असलं पाहिजे आणि 17.5 ते 21 वर्ष वयोमर्यादा. बघा, ट्रेडमन्सला दहावी म्हणजे जर तुम्हाला 11वी 10वीला मार्क 45च्या वर नसली तर तुम्ही ट्रेडमनला फॉर्म भरू शकता. ट्रेडमनला तुम्ही 8वी किंवा 10वी पासवर फॉर्म भरू शकता. याला 17.5 ते 21च वय आहे. याला पहिलं 17.5 ते 23 होतं, आता याचं 21च केलं. त्याच्यानंतर टेक्निकलला 10वी प्लस 2 डिप्लोमा असला तरी सुद्धा याला चालतो. 12वी सायन्स असावं आणि त्याला 50%पेक्षा अधिक गुण असावं आणि सगळ्या विषयात 40पेक्षा जास्त मार्क असावे. बघा, त्याच्यानंतर आहे नर्सिंग असिस्टंट, त्याला 12वी सायन्स 50%पेक्षा जास्त, सगळ्या विषयात 40च्या वर, 17.5 ते 21. क्लर्कला आर्ट सायन्स कॉमर्समधून 60पेक्षा जास्त मार्क असले तर आपण क्लर्कला उतरू शकतो. सगळ्याला हाईटची मर्यादा आहे 168, पण ज्या मुलांचं आर्मीत भरती व्हायचं स्वप्न आहे, पण ज्यांची हाईट नसती 168 हाईट ज्यांची नसती त्या मुलांनी हाईटमध्ये कन्सेशन या क्लर्कमध्ये असतं. तर ह्या मुलांना जर 12वीला म्हणजे आर्ट सायन्स कॉमर्समधनं 12वीला जर तुम्हाला 60% मार्क असले तर तुम्ही क्लर्कला उतरू शकता. तर मित्रांनो, हे झालं तुमच्या म्हणजे क्वालिफिकेशनबद्दल. तर ह्या भरतीची प्रोसेस कशी चालते बघा मित्रांनो. याची पहिल्यांदा प्रोसेस अशी चालते की पहिल्यांदा याचं लेखी परीक्षा होती. लेखी परीक्षेला तुम्हाला 50 प्रश्न असतात, त्यातलं GKचं प्रश्न असतात, GKला प्रश्न असतात आपल्याला 15 मार्काची, गणिताला 15 आणि विज्ञानाला 15. आता राहिली 5 मार्क ही बुद्धिमत्तेला असतात. मित्रांनो, हे जर 35 प्रश्न जर तुम्ही सोडवलं, व्यवस्थित क्वालिफाय केलं तर तुम्ही 100% मेरिटमध्ये बसणार, ही माझी हमी आहे. बघा, ह्या ज्यात तुम्ही ज्या वेळेला बसला, सिलेक्शन तुमचं ज्या वेळेला झालं म्हणजे त्याचं एक मेरिट लागणार आणि त्या मेरिटमध्ये तुमचं जर सिलेक्शन झालं, तुम्ही 35+ प्रश्न सोडवलेला असलं तर तुमचं सिलेक्शन होणार. आणि ते सिलेक्शन झाल्यानंतर मग बरोबर 2 महिन्यानं तुमचं ग्राउंडची तारीख पडणार. ग्राउंडची तारीख पडल्यानंतर जो तुमचा जवळचा BRO असतो त्या BRO मध्ये तुमचं ग्राउंड होणार. बघा, ग्राउंड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमचं मेडिकल चेकअप आणि तुमचं जे डॉक्युमेंट चेकिंग असतं ते त्यावेळेलाच होणार. मित्रांनो, आता सगळं तुमचं सिलेक्शन झालं असं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये बसला तर तुमचं सिलेक्शन झालं असं निश्चित होत नाही. तर त्याचं आणखी शेवटचं एक फायनल मेरिट लागतं. त्या मेरिटमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्ही 100% सिलेक्ट झाला. मित्रांनो, जर मेडिकलला काही इश्यू आलं तुम्हाला तर तुम्ही तो मेडिकलचा इश्यू तुम्ही हे करू शकता, रिमेडिकल करून परत हे करू शकता, सबमिट करू शकता. त्यामुळे साधारणपणे 1-2 महिन्याचा अवधी असतो. 2 महिन्याचा अवधी झाल्यानंतर परत मेरिट लिस्ट लागते. तो मेरिट लिस्ट लागल्यानं खऱ्या अर्थानं गुलाल उधळायची वेळ असते. तुम्ही भरती झालाय हे त्याच्यातनं कन्फर्म होतं आणि तुम्ही भरती झाल्यानंतर तुम्हाला मग डॉक्युमेंटेशनला तुमच्या ARO सेंटरला बोलवलं डॉक्युमेंटेशन झाल्यानंतर तुम्हाला लगेच ट्रेनिंग सेंटरला पाठवलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असला तर मित्रांनो नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी तुमची रजा घेतो. असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. तर मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.